Good morning. तर आता इथे आमची सकाळ झालेली आहे दुसऱ्या दिवसाची. तुम्ही बघू शकता आणि माझी स्किन बघा, मी किती विचित्र दिसतेय ना. खूप थंडी आहे, बाप रे बाप, काही थंडीला पाराच नाही त्याची. ऊ बघा सकाळ झालेली आहे. मी तुम्हाला आता सकाळचा व्ह्यू दाखवणार आहे मस्त. So stay tune. सकाळी सकाळी आता सूर्यनारायण आपल्याला दर्शन देणार आहे. सगळीकडे असं धुकं धुकं झालेलं आहे आणि इतकं छान वातावरण झालंय ना इथे. वाटतं ना व्हिडिओ बघितल्यानंतर असं वाटतंय ना कधी या- याल तुम्ही ह्या ठिकाणी. तर फ्रेंड्स, कशी वाटते सकाळ? अतिशय सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि माझा हा टेंटमधला पहिलाच अनुभव होता. शिवाय मी असा नाईट स्टे पहिल्यांदाच केला होता. खूप छान असा अनुभव आलेला आहे मला आणि खूप सुंदर असं वाटते. ही सकाळ मी कधीच विसरू शकत नाही. बाय the way, तसं म्हणायला गेलं तर ही ट्रिपच मी कधीच विसरू शकत नाही. खूप सुंदर अशी सकाळ झालेली आहे, खूप सुंदर अशी माझी ट्रिप झालेली आहे. आणि माझा लवली पॉईंट म्हणजे माझा लवली व्हिडिओ म्हणजे सनसेट, सनराईज. तर आता सनराईज होत आहे आणि आता आमचे सगळे मेंबर्स इथे उठलेले आहे आणि आता आम्ही निघणार आहोत. तर चेकआउट करायचा वेळ झालेला आहे आता आमचा आणि आता आम्ही निघत आहोत, इथून प्रस्थान करत आहोत दुसऱ्या जागेवरती. बघूया आता इथून कुठे जातोय आम्ही. तर सगळ्यांनी आपल्या आपल्या बॅगा घेतलेल्या आहे आणि आता आम्ही निघत आहोत. <laughs> चला चला चला
चला चला चला.
बाय. छान वाटलं इथे येऊन.
Thank you, thank you.
कसं वाटलं इथे येऊन?
एकदम छान वाटला, छान एक्सपिरियन्स होता. परत विचार करू येण्याचा, जर सगळ्या अशा मैत्रिणी असेल तर.
<laughs> कसं वाटलं सगळ्यांना?
Thank you. छान वाटलं, मस्त वाटलं.
रात्र कुठे गेली समजलं नाही ना?
झोपच आली नाही.
झोपच आली नाही. हम्म.
रात्र वायऱ्याची होती.
रा- रात्र वैऱ्याची होती. चलो, पुढच्या जर्नीला आम्ही स्टार्ट करत आहोत. आता सगळे निघाले आहेत आणि तुम्ही तर बघितलंच की किती हॅपी आहे सगळे आणि चार्ज होऊन निघालेले आहे सगळे. पुढचं जे काही म- <laughs> वर्ष आहे, महिने आहे, पुढच्या अं, जे काय आपण म्हणतो ना, कोणी वर्किंग वुमन आहे यामध्ये, सो त्या सगळ्या अशा चार्ज झालेल्या आहे आता आणि सगळ्या चार्ज होऊन निघालेला आहोत आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला. आता माहिती नाही पुढचं पॉईंट कोणता आहे किंवा स्पॉट कोणता आहे. <laughs> पुढचा स्पॉट मला सुद्धा माहिती नाही आता कोणता आहे पण. आणि खरंच सांगते, खूप छान आहे. फॅमिलीसाठी सुद्धा छान आहे, फ्रेंड्ससाठी सुद्धा छान आहे हा स्पॉट. नक्की या स्पॉटला व्हिजिट करा.
Thank you so happy birthday.
Thank you so much. Thank you, madam.
Standing standing.
Thank you. Happy birthday ma'am. Thank you so much. Happy birthday dear Deepali. Thank you so much. आओ आओ शिवाजी, हमारे गले लग जा.
Clap करा ना, क्लॅप करा ना मागून. चला, आगे बढ़ते रहो.
Thank you so much sir, thank you.
वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
तसं नसतं ते ॲक्च्युली. हॅपी बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir, thank you so much.
अहो, वन बाय टू मॅडम, त्या मॅडम किती म्हणजे त्यांचा बर्थडे आला, असं काय करा तुम्ही?
नाही हो सर, माझं बर्थडे.
हो पूजा मॅडम, अहो चहा घेणार?
हो ना.
काय घेणार, चहा की coffee?
Coffee. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. तर इथे आता आम्ही दीपाली टीचरचा त्या कधीही नाही विसरणार असा बर्थडे सेलिब्रेट करण्याचा प्लॅन केलेला होता. त्यांना सांगितले नाही आहे की केक आणलेला आहे असं, आणि मागून सरप्राईज देऊन त्याला त्यांना त्यांच्यासाठी केक ठेवला आहे. केक कटिंग वगैरे झाला. सगळ्या मेंबर्स त्यांना आता केक भरवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे ह्या दीपाली टीचर आहे सु स्कूलच्या आणि ह्या माझ्या कॉलेजच्या फ्रेंडसुद्धा आहे. आम्ही एकाच क्लासमध्ये शिकत होतो. सो फ्रेंड्स कम आणि सॉरी टीचर्स कम आणि फ्रेंड्स जास्त आहोत आम्ही. याचा मला खूप आनंद होतो.
अहो ना, लक्षात नाही. ओ my God.
त्यांच्या आहोंचा विषय लय हार्ड.
मी बोलले का त्याच्याकडे लगेच
त्यांच्या आहोंचा विषय लय हार्ड.
बघा ना इकडे.
एवढं प्रेमात भरून होत नाही माझ्याकडे, सवयच नाही मला.
व्हेरी गुड.
अजून अजून लावून द्या सर, तुम्ही लावलंच आहे.
मॅडम सॉरी बरं का.
थांबा.
नाही, नंतर
नाही नाही नाही, मॅडम मला
ते ना हात पुसून घेऊन राहिले.
मॅडम हे बा, मी डाएटच्या मध्ये खूप कॉन्शियस आहे, मी तुम्हाला त्रास देणार नाही.
ए चलो, three claps for Deepali and three claps for Joe. चलो करो ना क्लॅप.
होई काय आरो काय करायचं आहे?
जो काय केला, तिला तिच्या बहिणीने सांगितलं की हिला माझी मेहंदी उजायची होती नाही का, साधी मेहंदी ती जायची होती. तिने बहिणीला विचारलं की काय टाकू मेहंदी, छान कलर येईल मेहंदीला. बहिणी सांगितलं काय छाप
तुम्ही गायछाप टाकली.
लिटरली गायच्या टाकली बाईने माझ्या.
युट्यूब व्हिडिओ बनवा.
पुन्हा पण टाकून घ्यायचं.
इकडे किती टेन्शन मध्ये आलाय मॅम. रीना काय रीना?
मागच्या जन्मात परेश रावल होत्या का? आता परेश रावल जिवंत आहे. मेहमूद होता ना एक, मेहमूदच असेल.
होळी साजरी करून राहिले का?
धन्यवाद, तुम्ही स्वतःहून आले केक लावण्यासाठी.
नाही मॅडम, ते काय माहिती का, तुम्हाला लय वाईट वाटलं असणार, मी सापडलो नसतो तुम्हाला.
अच्छा, तुम्हाला माहिती होतं आम्ही लावणारच आहे म्हणून तुम्ही स्वतः
त्यापेक्षा
रंगपंचमी करू.
Thank you so much, all of you. You all making my day very, very, very special.
Madam, मराठीत बोला ना.
सगळ्यांचे मी आभारी आहे.
मनापासून खूप खूप मी आभारी आहे. तुम्ही माझा बर्थडे इतका सुंदर पद्धतीने साजरा केला त्याबद्दल मी खूप मनापासून आभारी आहे. Thank you.
Okay. तर चला फ्रेंड्स, अशा पद्धतीने मस्त दीपाली मॅमचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि आता कॉफीचा आनंद घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघत आहोत. तर पुढचा स्पॉट होता एक मंदिर होतं, पण त्याचं काही मी शूट घेतलं नाही because खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो आणि बस झाल्या तर ट्रिपचे भरपूरसे व्हिडिओ झालेले आहे. आणि आता ओढ लागलेली आहे ती घराची, आमच्या लवली लवली नाशिकची, आमच्या सुंदरशा स्वीटच्या सिटीची, ते म्हणजे नाशिक. स्वतः आम्ही बघा किती फास्ट फास्ट असं पळत चाललेलं आहे, गा पळत चाललं आहे मीन्स गाडी आमची किती फास्ट चालते आहे असं झालं आहे. तर कधी नाशिक येईल आणि कधी मी आता घरी जाईल. किती कसे असो, किती वातावरण छान असो, किती सो फ्रेंडसोबत आपण एन्जॉय केलेला असो, पण शेवटी घराची ओढ ती लागतेच. येताना पण खूप सारा एन्जॉय करत आलो बरं का आम्ही बसमध्ये, म्हणजे असं कोणीच थकलेलं वगैरे नव्हतं. आणि फायनली आम्ही पोचलो आहोत नाशिकमध्ये. आता तुम्हाला नाशिकमध्ये पोचून इथे का थांबला, तर आता पार्टी तो बनते ना, बर्थडे इतका छान सेलिब्रेट झाला आहे, तर सगळ्यांनी मॅडमकडे पार्टी मागितली आहे. सो आता मॅम आम्हाला फालुद्याची पार्टी देणार आहे आणि मस्त असा फालुद्याचा आनंद घेणार आहे आम्ही. आणि मी आता घर घरची ओढ लागली मला, खरंच सांगते, कारण वेदांतसोबत नव्हता, सो मला घरची खूप ओढ लागली आहे. हा फालुदा कधी फिनिश करून मी घरी जाते मला असं झालेलं आहे. माझ्या मुलाला मी कधी भेटते, भले दोनच दिवस झालेले आहे त्याच्यापासून दूर आहे, पण तरीही आता खरंच त्याची खूप आठवण येते. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. त्याला का घेऊन नव्हते गेले सो सांगेल नेक्स्ट टाईम कोणत्या तरी एखाद्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल ते. पण आजचा ब्लॉग आहे ना इथेच एंड करूया. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या आधीचे माझे Picnic चे ब्लॉग बघायला विसरू नका. तर चलो सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, पुन्हा भेटूया, बाय.